नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या नमो संभवामी या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? नक्कीच आनंदात असणार आणि स्वामी नामामध्ये दंग असणार. आयुष्यात जीवन जगत असताना आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अनेक गोष्टी आपल्यासमोर येत असतात. कधी कधी आपल्याला त्याच्यावरती उत्तर सापडत नाही, त्याचा मार्ग मिळत नाही. जीवन जगत असताना अडचणी ह्या येणारच, समस्या ह्या येणारच, परंतु आपल्याला त्याला धीराने तोंड द्यावं लागणारच. अनेक जणांना अनेक प्रॉब्लेम असतात. कुणाचे पैशासंबंधी प्रॉब्लेम असतात, आर्थिक प्रॉब्लेम असतात, कुणाला संतान प्राप्ती होत नाही, कुणाच्या नोकरीमध्ये प्रगती होत नाही, मुलाबाळांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, कुणाच्या मुलांचे लग्न जुळत नाहीत. तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू दे, घरामध्ये आजारपण आहे, कुठलेही प्रॉब्लेम असतील तुमचे, तर आज मी तुम्हाला एक सोपी सेवा सांगणार आहे. ही जर तुम्ही सेवा केली तर तुमचे कसलेही दुःख असो, कसल्याही अडचणी असो, ह्या तुमच्या दूर होणार. चला तर बघूया की कुठली सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा अत्यंत साधी आणि सोपी आहे, परंतु ही सेवा तुम्हाला अगदी श्रद्धेने करायची आहे. जीवनात काही अडचणी असतील, दुःख असतील, समस्या असतील तर स्वामींना सांगा. स्वामींकडे सगळं काही शेअर करा. जे तुम्हाला मागायचं ते स्वामींकडे मागा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, या स्वामी वचनावरती विश्वास ठेवा. करता करविता तूच एक स्वामीनाथ या वाक्याप्रमाणे खरंच करता करविता फक्त स्वामी महाराज आहेत. त्यांच्या आज्ञेशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही. त्यामुळे आपल्यावर जर काही दुःख, संकटे, अडचणी असतील तर आपण स्वामींचा हा उपाय करायला काही हरकत नाही. आपल्या सर्वांना माहीतच आहे की स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. ब्रह्मांडाचं चालन पोषण ते करतात. जे काही दुःख आहे, आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या जर आपण स्वामींना सांगितल्या, अगदी मनोभावे त्यांची सेवा करायची आहे, अगदी मनोभावे त्यांना त्या गोष्टी सांगायच्या आहेत, तर त्यांच्यासाठी काहीच अवघड नाही की ते आपले दुःख दूर करतील. परंतु ह्या सर्व गोष्टी करताना आपण स्वामींवरती श्रद्धाही ढळू द्यायची नाही. आपली अखंड श्रद्धा, आपलं अखंड नामस्मरणच आपल्याला या सगळ्या गोष्टीतून तारून नेते. आणि जे भक्त स्वामींची सेवा करतात, स्वामी चरणाशी लीन राहतात, ते भक्त स्वामींना अतिशय प्रिय असतात. स्वामींची तुम्ही जेव्हाही सेवा कराल त्यावेळेस तुम्ही सर्व गोष्टी विसरून फक्त स्वामी सेवा कराल, स्वामी नामामध्ये दंग राहाल. तर सेवा आपल्याला अशी करायची आहे की देवघरामध्ये तुम्ही स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोसमोर उभं राहायचं आहे. स्वामींना हात जोडून कळकळीची विनंती करायची आहे. तुमचं जे काही दुःख असेल, ज्या काही अडचणी असतील ते स्वामी महाराजांना तुम्ही सांगायचे. त्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हापासून तुम्ही मंत्र जपायला सुरुवात कराल तेव्हापासूनच तुम्हाला अनुभव यायला लागेल की त्या ज्या काही अडचणी होत्या, समस्या होत्या, त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे. अगदी श्रद्धेने, निष्ठेने तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे. आपण जर एकदा स्वामी महाराजांची सेवा करायला सुरुवात केली तर सर्व काही स्वामींवरती सोडून द्यायचं आहे. स्वामी महाराजांना असे भक्त खूप प्रिय असतात जे त्यांची सेवा अगदी मनापासून करतात. स्वामी महाराज त्यांना कधीही एकटं सोडत नाही. त्यामुळे तुम्ही स्वामींची ही नक्की सेवा करा आणि नंतर तुमचे अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आजच्या व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.